आहोत आणि रस्ता उगलेले आहोत आपण, म्हणजे तुम्ही नाही, ते असतील ते. त्यांना रस्त्यावर आणण्याकरता कोण आले? संत आले. तुकोबा राया, ज्ञानोबा राया आदी करून जे संत असतील, अनेक पंथातले गौतम बुद्ध असतील, महावीर वर्धमान असतील, यांनी तुम्हाला आचरण आणि वागायचं कसं, समदर्शन आणि समविचार, वागायचं कसं व्यवहारात, याला प्रवृत्ती धर्म. म्हणून आपण जी जागा, ज्या जागेवर आपल्याला राहायचं, आज आदरणीय झगरे गुरुजींनी वास्तुशांती केली, हे शास्त्राला धरून आहे. पण वास्तुशांती का करायची? ही वास्तुशांती एवढ्या करता करायची की परवाला एक डॉक्टर भेटले मला, ते म्हणे महाराज हे सोळं वोळं काय म्हणाले, ते आचार विचाराचा प्रकार आहे. आता ते लोक आचारण कशाला सोळं म्हणजे ती गोष्ट वेगळी. सोळं काय काम करतं? म्हणजे ऐकलेलं टवळं ठिकाण्यावर ठेवतं, त्याचं नाव सोळं. हे सोळं काम, सोळं म्हणजे नुसतं पितांबर परिधान करणं एवढ्यावर ते अवलंबून हे अंतःकरण शुद्धी. तेव्हा ज्या जागेवर आपल्याला राहायचं त्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा कल्प आपल्या मनात राहता कामा नाही. अनेक प्रकारचे कल्प माणसाच्या मनात असतात. कोणी सांगतं जागा अशी, जागा तशी. ज्या जागेवर जागं व्हायचं आपल्याला नरदेहाला आल्यानंतर, तर ते जागं होणं तर दूरच राहिलं, पण इथंच परेशानी झाली, तिथं असं इथं असं. पण ही वास्तुशांती केली म्हणजे आता कोणताच कल्प उरलेला, हे प्रवृत्ती धर्माचे शास्त्र आहे. आपल्याला देखील आपण अरे जागा चांगली पहा, स्वच्छ करा, ही घाण जागा आहे, ही स्वच्छ करा. आणि प्रत्येक पंथातील लोकांनी सुद्धा हे मांगल्याचं प्रतीक बांधलेलं आहे. जिथं देवाची प्रतिष्ठा आहे तिथं कोणत्याही प्रकारचं भय आता राहिलेलं नाही, कोणत्याही प्रकारची शंका कुशंका मनात राहिली नाही. ही झाली वास्तूची शांती. म्हणजे ही बाह्य काय झाली? शुचिर्भूतता, बाह्य पवित्रता. आता राहता राहिली याची शांती. दुर्लभम मानुषो देव किंवा दुर्लभम त्रयमेवेत देवानुग्रहकारकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. तीन गोष्टी सांगितल्या आहेत दुर्लभ. हा एक देह भेटणं दुर्लभ आहे, हा देह भेटणं फार दुर्लभ आहे. भेटला तर कशा करता भेटणं हे कळणं दुर्लभ आहे. बरं, हे कळून घ्यायची इच्छा होणंही ही दुर्लभाची यादीत येते. हे कळून घेण्याची इच्छा होणंही दुर्लभ आहे. पण ती इच्छा झाली तर त्या इच्छाची पूर्ती करणारे संत भेटणं, संत भेटणं बहु अवघड आहे. संत भेटी परी जगजेची हो. आमच्यासारखे संतासारखे पुष्कळ दिसते ते वेगळे, पण संत भेटणं हो, संत फार अवघड भेटणं. मनुष्याला ती इच्छा हजारांची एखाद्याला होईल, संतांची भेट घ्यावा आणि कळून हजारोच एक हजार आणि लक्षावधी एखाद्याला संत भेटतात आणि त्याची इच्छा पूर्ण, त्याला तीव्र इच्छा पाहिजे. उगाच हॉटेलमध्ये बसला आलू बोंडा खाल्लं तरी बरोबर कसं काय, आता वेळ फार चालत नाही. तुमचे काय एन्जॉय आहे का गप्पा आहे का काय, ते म्हणजे जीवनाचं खरं जीवन आपलं काय आहे, हे नाटकी जीवन आहे. वरचं सगळं दोन दिवसाचं ड्रामा आहे, ऑल ड्रामा, पण रिअल लाईफ हे आज पाश्चात्य देशातल्या लोकांनाही देखील स्वामी विवेकानंद आठवतात. आपल्या देशातील एक साधू बाहेर देशात गेला आणि त्यांनी त्यांना सांगितलं की भोगात समाधान नाही. किती संसार केला तरी माणूस एक दिवस म्हणतो काही खरं नाही राव संसार, कंटाळतो तो संसार. म्हणजे संसार वाईट आहे तर याला करता येत नाही. एखादी पॉईंट गाडी आहे आणि धडकाच देत बसला म्हणजे गाडी वाईट आहे का याला चालविता येत नाही. संसार वाईट नाही, संसारात लेकरं बाळं असणं वाईट, शोभा आली उलट या घराला शोभा आली, एवढं घर बांधलं, लेकरं बाळं नाही, इष्ट मित्र नाही, माय बहिणी नाही घरात, याला शोभा आली. म्हणजे पाहिजे तुम्हाला काहीच आडवं येत नाही, फक्त आडवं जे यायला लागलं ते तुमचं स्वतः अज्ञान. बरं, तुमच्याकडे माहिती एवढी की पाहायचं काम नाही. या गावातला कोण कसा काय सगळ्यांचे पत्ते मला माहिती म्हणून, कोण कसा कोण कशी, अरे बाबा अहो तो म्हणतो गावच काय, म्हणून मला पूर्ण देशात विचारून घ्या, म्हणजे सगळ्याचे पत्ते याला माहिती आहे, याचाच पत्ता याला माहिती नाही. म्हणजे हे किती दुर्दैव आहे. पुष्कळ शिकले सवरले सगळं काही केलं, पण याचं याला माहिती नाही. एका माणसानं पाहुण्यावर भरपूर पदव्या घेतल्या, कशाच्या बाबतीत, पाहुण्याच्या बाबतीत त्याला खूप पुरस्कार मिळाले. पण त्याचा एक लंगोट्या यार होता गुरं वळणारा, त्याला रडू येऊ लागलं. म्हणजे अरे सगळ्याला आनंद झाला आणि तुला दुःख कशाला झालं, तू का तिरस्कार करतो? मी तिरस्कार करीत नाही, पण लहानपणापासून आम्ही बरोबर वाढलेलो आहे. त्यांना पाणी पाहता चक्रा येतात. म्हणजे पुरस्कार कशाचा चालला पाहुण्याच्या बाबतीत, पाहुण्याच्या संदर्भात लिखाण केलं त्यांनी, लिखाण केलंय ते पण प्रॅक्टिकलचा पत्ता नाही. अनुभव महत्वाचा आहे, म्हणजे अनुभूती ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. नाही तर सगळे सर्टिफिकेट सगळे एकत्रित गोळा जरी केले तरी तो नावाडी वाट्यानं चालला की त्याला एक M S C agri, B S C agri, P H D झालेले सगळे लोक त्याला नाव ठेवू लागले. तुला शिक्षण आहे का? म्हणजे बाप पिढीचा धंदा आहे माझं नाव चालू आहे. तुला शिक्षण नाही तर तुझं जीवन व्यर्थ आहे म्हणे. म्हणजे असं आहे, पण माझं पोट भरण्याचं मला ज्ञान आहे. किती शिकलं तरी की पोट भरीत ज्ञान आहे, ते काही मरणारं वारणारं ज्ञान आहे का? वरणाचं भय काय मग?
आई मध्यभागी ती नौका आली आणि एक भोवऱ्यामध्ये ती डगमग करायला लागली. म्हणजे अलीकडे हे कसं काय आता म्हणे साहेब तुमच्यापैकी पोहता येतं का कोणाला? म्हण नाही, तुमची सर्टिफिकेट उगाळून घ्या म्हणे. हे ते ज्ञान इथं चालत इथं पोहताच यायला पाहिजे, इथं काय यायला पाहिजे. म्हणून या संसाररूपी सागरात पोहतात. आणि हे पोहणं कसं असते हे सांगणारे तुकोबा राय आहे, ज्ञानोबा राय आहे. त्यांनी सांगून ठेवलंय का त्याच्या रूपात आपल्या पुढं ज्ञानेश्वरीच्या बारकाव्यानं पहा म्हणजे हे सगळं तुमच्या लक्षात हे सगळं करून ठेवलं आहे. आणि वास्तविकता आपलं खरं घर जर आपल्या लक्षात आलं, या घरात राहायचं तर या ज्याचं राहायचं तिथं वास्तुशांती करावं लागते. आणि इथं आता आपल्याला वस्तुस्थिती कळून घ्यायची. या देहरूपी घरात काय करून घ्यायची? वस्तुस्थिती कळून घ्यायची. आहे मी कवन हा करावा.
विचार.
हो, आपल्याला मी मी करतो, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी बॅरिस्टर आहे, मी मंत्री आहे, मी माजी मंत्री, मी मी करीतच राहतो. मी लहान असताना मी बाल आहे, पंचवीस तीस वर्षात झाला तर मी तरुण आहे, ऐंशी नव्वद वर्षाचा झाला तर मी म्हातारा आहे, आणि आता अवसानच राहिलं नाही तर आज उद्या मी जायला असा मी आहे. आता हे इतके मी का एक मी असं कोणतरी बाल मी का तरुण मी का म्हातारा मी का जाणारा मी का याच्यातला एखादा मी, आणि तो कोण आहे? आहे मी कवन हा करावा विचार.
विचार.
हे सांगणारे साधू संत आहेत आपल्याला. आणि ते कशा तऱ्हेनं कळून घ्यावं, कशा तऱ्हेनं कळून नाही घ्यायचं हे सांगण्याकरता ते संत कुठे भेटतील? संत भार म्हणून आषाढीला जात जावं. आरती गेला तिथं गेल्यानंतरही संतांची भेट घेत जाऊ त्याला. तिथला विधीच असा आहे, चंद्रभागे स्नान विधी तो येतो ती संतांच्या श्रवणात बसतो. नाही तर आला आपला इकडून तिकडून बामणाची मठ, कुंभाराची मठ, केल्याची मठ, गायकड्याची सगळे मठ पाहिजे, पण पांडुरंगाकडे काही जाणं झालं नाही. परवाला आमच्या मठावर एक गाडी आली घरी, आपल्या गडावर येताना आले प्रेमाला. आणि महाराज मी बऱ्याच वेळा लोकांना, पण शेवट काय होतं की आनंद सागर दाखवला, ते हत्ती दाखवले, ते सगळं दाखवलं, पण गजानन बाबाचं तिथं राहून गेलं. गेले कशाला? तसं आपण आलो कशा करता, करायचं काय हे या झगरे गुरुजीच्या वास्तुशांतीच्या निमित्तानं मी कोण सांगणार? मी म्हणजे संतांचा आपला हमाल आहे, त्यांचं बोलणं मी तुमच्या पुढं मांडतो. तर त्यांच्या लोकांनी तुम्हाला सर्व मी निर्माण होऊ आणि खरा मी कोण आहे हे तुमच्या लक्षात येऊ, ही गोष्ट आपण व्यक्त करतो.
वरद हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम.